विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठीतील गद्य म्हणजे धड्यातील पूर्ण आकृत्या म्हणजे आकलनकृत्या. तर या आकलनकृत्या मी स्वतः लिहिलेल्या आहेत. सर्व एकूण एक म्हणजे धड्यातील आकलनकृत्या या व्हिडिओमध्ये आहेत. तर धड्यातील आकलनकृत्या याच्यावर तुम्हाला आठ मार्काच्या आकलनकृत्या विचारल्या जातात. तर आजचा व्हिडिओ तुमचे आठ मार्क सेव्ह करणार आहेत. काही जण म्हणत असतील की आठ मार्क सहज मिळतात, फक्त वाचून पॅसेजमधून उत्तरे मिळतात. तर त्यांच्यासाठी सांगतो की तुमचे मार्क चुकू शकतात, कारण आकलनकृत्या कधीकधी खूप मुलांच्या चुकत असतात. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल तुम्हाला आणि फक्त एक एकदा वाचून जावा. डिस्क्रिप्शनमध्ये याची पी डी एफची लिंक असेल, नसली तरी तुम्ही हा व्हिडिओ डाउनलोड करा आणि सतत पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला कळेल, लक्षात राहील. दररोज एकदाच वाचा, खूप नाही दहा बारा आकलनकृत्या असतील, पण तुमच्या आठ मार्काचा प्रश्न आहे हो. तर सुरुवात करूया. तर चॅप्टर पण खूप कमी आहेत, कविता जास्त आहेत. तर सर्वात पहिल्यांदा जीवन विभागणारे घटक. वेगवस्तामधील जीवन विभागणारे घटक: गती, स्थिती. विचारांची गती म्हणजे प्रगती, अधोगती म्हणजे दिशाविहीन गती, अक्षम्य आवेग म्हणजे अधिक वेग. गतीबाबतची लेखकाने वर्णिलेली विकृती म्हणजे अप्रमाण, अवास्तव आणि अनावश्यक गती. ती गती पुढे लिहिलेलं आहे, गती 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 तीनदा. त्यानंतर लेखकाच्या मते जीवन अर्थपूर्ण तेव्हा होते जेव्हा कामापुरते आणि कामासाठी वाहनाचा उपयोग आटोक्यात राहील एवढाच वेग का वाहनाचा. त्यानंतर लेखकाने सांगितलेले वाहन खरेदी करण्याची कारणे: मानसिक स्पर्धा करण्यासाठी, आपल्या ऐश्वर्याचे प्रदर्शन घडवण्यासाठी. त्यानंतर चौथा आहे वाहनाचा वेग अनिवार्य झाला तर डोळ्यांवर, मनावर, शरीरावर ताण पडतो, शरीरभर अनावश्यक स्पंदने निर्माण होतात, हादरे बसून मज्जातंतू आणि मणके कमकुवत होतात, चित्ताची व्यग्रता वाढते. त्यानंतर जीवन अर्थपूर्ण होईल जर वरील तिन्ही गोष्टींचा अवलंब केला तर. निसर्गविरोधी वर्तन नसणे म्हणजे तातडीचा भाग म्हणून कधीतरी वाहन वापरणे. हे खूप सिंपल आहे, हे तुम्ही तरी वाचा, चुकू नये म्हणून. त्यानंतर तिसरा धडा आयुष्य आनंदाचा उत्सव. यामधील पहिला आहे लेखकाने सांगितलेल्या आनंदाच्या गमती. आनंद शोधू लागला की तो दडून बसतो, आनंद पकडू गेलात की तो हातातून निसटतो. आनंद जितका सहजपणे घ्याल तितका आनंद सहज प्राप्त होतो. आनंदासाठी जितका आटापिटा कराल तितका तो हुलकावण्या देतो. लेखकाने वर्णिलेले खऱ्या आनंदाची लक्षणे: हलकं हलकं पिसासारखं वाटायला हवं, मनावरचे सर्व ताण दडपण नाहीशा व्हाव्यात, ईर्ष्या असूया नाहीशी व्हायला हवी, राग द्वेष विरघळायला हवीत. म्हणजे या दुसऱ्या प्रश्नामध्ये दुसऱ्या आकलनकृतीत तीनच ऑप्शन होते, पण मी चौथा पण टाकला. कधी कधी बोर्डाच्या पत्रिकेत येऊ शकतोय चार, त्यामुळे. त्यानंतर माणसाच्या एकटेपणातून निर्माण होणारे आविष्कार.
निर्मिती, शोध, साक्षात्कार. त्यानंतर आनंदाला आकर्षित करणारा आनंद, शरीर आणि मन यांना जोडणारा सेतू श्वास, बाहेर दाराशी घुटमळणारा आनंद, आनंदाला प्रसावणारा आनंद, आनंद अनुभवण्याचे निमित्त यश, वैभव. त्यानंतर माणसं स्वतःचा छंद विसरू शकतात या विधानाचे वाक्याचे विधानार्थी वाक्य तयार करा. माणसं स्वतःचा वि छंद विसरू शकत नाहीत. त्यानंतर हा आनंद सर्वत्र असतो याचे प्रश्नार्थी वाक्य, हा आनंद कुठे नसतो. किती आतून हसतात ती या वाक्याचे विधानार्थी वाक्य, ती खूप आतून हसतात. त्यानंतर वीरांना सलामी हा चॅप्टर. दृकश्राव्य दालनातील कारगिल युद्धाच्या फिल्ममधील थरार म्हणजे दुर्दम्य आशावाद, असामान्य कर्तृत्व, प्रखर राष्ट्रनिष्ठा, अदम्य साहस. जर तुम्हाला हे ब्लर दिसत असेल तर मग मा मी सांगतोय तसं लिहा. लिहिण्याने तुमची प्रॅक्टिसच होईल, कारण असं बघण्यापेक्षा सरळ लिहा एका पेजवर, किंवा दोन तीन पेजमध्ये बसेल सगळं. तर त्यानंतर दुसरी आकलनकृती आहे कारगिल क्षेत्रातील विजयस्तंभासमोर लेखिकेने घेतलेल्या शपथेनुसार करावयाचे कार्य. शिस्त, निष्ठा, समर्पण व न्याय व या मूल्यांना यथोचित न्याय देणे, सैन्य दलातील वीरांचे भाट होऊन त्यांची कवने गाणे, पुढील पाच वर्ष नागरिकांना इथे आणून वीरांना सलामी देणे, पन्नादाईप्रमाणे सर्वसमावेशक मातृत्व अंगीकारणे. लेखिकेने वर्णन केलेली भारतीय जवानांची वैशिष्ट्ये: कामकरी मुंग्यासारखे धपाधप काम करणे, उमदा प्रसन्न चेहरा, सतत कामात, कमालीची आतिथ्यशीलता. त्यानंतर चौथी आहे लेखिकेने सांगितलेली शहरी जीवनाची वैशिष्ट्ये: आत्मकेंद्री, संकुचित, तोतोलिंगाच्या पायथ्याशी असलेले स्मारक, ऑपरेशन विजय, भयान पर्वतावर चढणारे आमचे धैर्यधर सैनिक, मृत्यूलाच आव्हान देणारी बावीस ते तेवीस वर्षाचे तेजस्वी तरुण, कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा देणारी ड्रायव्हर स्टान्झिन, चोवीस जणांची लडाख भेट, मिशन लडाख. त्यानंतर ही कृती आहे जरा, हे धड्यातील नाही, हे मी स्वतः केलेलं आहे तुमच्यासाठी. तर हे वाचा, थांबा वाचून दाखवतो, ब्लर दिसत असेल. पर्यटकाच्या नजरेतून झालेल्या प्रवासाची ठिकाणे: Leh, Nubra Valley, Pangong Lake, Dras, Kargil. त्यानंतर कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा देणारे स्टान्झिन, मृत्यूसमोर असतानाही सामना करणाऱ्या जवानांचे वय बावीस तेवीस. लेखिका नतमस्तक झालेले ठिकाण स्मारकाला. त्यानंतर स्मारकासमोर सलामी देतानाही लेखिकेच्या मनातील भावना कष्टप्रद. त्यानंतर दृकश्राव्य दालनात लेखिकेने अनुभवलेला थरार, असामान्य कर्तृत्व, प्रखर राष्ट्रनिष्ठा, अदम्य साहस, दुर्दम्य आशावाद. त्यानंतर मध्यमवर्गीय शब्दकोशात सपकपणे वापरणारे शब्द: शिस्त, निष्ठा, समर्पण, त्याग. राखी पौर्णिमेचे महत्त्व: एक धाग्यानं बहीण भावाचं नातं कायमच घट्ट राहतं. त्यानंतर आठवा चॅप्टर आहे रेशीमबंध. उत्तर रात्रीच्या आगमनाचे वैशिष्ट्य: उत्तर रात्र हलकेच आकाशात पाऊल ठेवते. उत्तर रात्रीचे मुलायम पावले हळुवारपणे व अलगदपणे पडतात. उत्तर रात्रीच्या पावलांनी मंद मंद नाजूक स्पंदने निर्माण होतात. उत्तर रात्रीच्या आगमनाची कोणालाही चाहूलसुद्धा लागत नाही. त्यानंतर घाणेरीच्या फुलाची वैशिष्ट्ये. किरमिजी रंग, निळसर रंग, पिवळसर रंग, इवलासा आकार. इंद्रधनुष्य होता तिथे, पण मी ते स्वाध्याय डिजिटल स्वाध्याय यूट्यूब चॅनलवर बघितलं तर तिथे फक्त इवलासा आकार लिहिला होता, त्यामुळे मी तेच लिहिलं. त्यानंतर चाफ्याच्या फुलांची वैशिष्ट्ये. रक्तचंदनी रंग, मंद मंद गंध. त्यानंतर चौथी आहे उत्तर रात्रीच्या वेळी खिडकीतून बाहेर पडताना फुलांविषयी लेखकांच्या मनात निर्माण होणारे प्रश्न. आपले या फुलांशी कोणते नाते आहे? फुलांना भेटण्याची असोशी आपल्याला का वाटत असते? ही रेशीमबंध आपल्याला आदिमत्वाकडे ओढून नेतात का? त्यानंतर या आदिम ऋजू स्नेहबंधामुळेच माणसाला निसर्गाची ओढ लागते का? त्यानंतर दहावा चॅप्टर आणि लास्ट चॅप्टर आहे दंतकथा. तर दातांशी निगडीत म्हणी व शब्दप्रयोग यांची लेखकांच्या मते वैशिष्ट्ये. दातांबद्दल मंगलभावना व्यक्त करणारी एकही म्हण किंवा मराठीत शब्दप्रयोग नाहीत. त्यानंतर दुसरं, दातांशी संबंधित असलेल्या म्हणी व शब्दप्रयोग दारिद्र्य, भिकारपणा, असभ्यपणा यांचा प्रत्यय देतात. त्यानंतर दात दुखताना लेखकांना होणारे साक्षात्कार. दात हेच सत्य आहे व जग मिथ्या आहे. त्यानंतर दुसरं, त्या क्षणी संसार असार वाटतो. त्यानंतर बायको व मुले हा भास वाटतो. ब्रह्मांड मिथ्या असून दातच सत्य आहे असे वाटते. त्यानंतर दातासंबंधीच्या लेखकांच्या कल्पना. लहानपणी न घासल्यामुळे मार पडायचा ते, तरुणपणी जे खूप वेळ घासत बसल्यामुळे वडील माणसांची बोलणी खावी लागतात ते, व्यवहारात कोण केव्हा कधी पाडेल याचा भरोसा नसतो ते, दंतवैद्याकडे जायला भाग पाडतात ते. त्यानंतर स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. परशाची स्वभाव वैशिष्ट्ये. राजासारखा ऐटबाज व दिमाखात वागणारा, ताकदीची घमेंड बाळगणारा, स्वतःला सिंह म्हणवून घेणारा, स्वतःचे दात घासायचाही कंटाळा करणारा, आळशी. त्यानंतर दुसरी ॲक्टिव्हिटी आहे लेखकांची स्वभाव वैशिष्ट्ये. सोशिकपणा नाही, कुणाचंही मन दुखवायची वृत्ती नाही, कधीकधी शौर्याचा आव आणतात, स्वतःमधील न्यूनत्व प्रामाणिकपणे मान्य करण्याची वृत्ती होती. लेखकांच्या मते सहावे महाभूत आहे दात. लेखकांच्या मते कवीने दिलेली दाताला उपमा.
ओके.